नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर याचा छोटा भाऊ अर्जुन एक हजार एक आणि लायगर चोवीस झिरो झिरो हा टॉपचा पायरा मित्रांनो झाला होता. गट क्रमांक तेरामध्ये मित्रांनो तास क्रमांक तीनवरून मित्रांनो ही गाडी लागली होती. आणि मित्रांनो एस टी सी लाईव्हचं प्रक्षेपण मित्रांनो काही कारणास्तव बंद होतं, त्याच्यामुळे मित्रांनो आपला काही गट बघायला मिळ मिळाले नाहीत. आणि मित्रांनो अजूनसुद्धा बंदच आहे. तर मित्रांनो नक्की काय झालं अर्जुनच्या गाडीचं अर्जुनच्या गाडीचं तर मित्रांनो या गट क्रमांक तेरामध्ये अर्जुन आणि लायगरची गाडी मित्रांनो फॉल झाली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो अर्जुनला घाटाला हार पत्करावी पत्करावी लागली. पुढच्या मैदानात नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका अर्जुन कमबॅक करेल मित्रांनो. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो एस टी सी लाईव्ह कधी चालू होईल याबद्दल काहीच अपडेट नाही. अर्जुन आणि लायगरला दोन्ही नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो मथुरसुद्धा तेवीस तारखेच्या मोरगाव मैदानात आपल्याला नक्कीच दिसेल. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.